श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. Ashwini somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. Ashwini somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. हाय, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini somoshi या चॅनलमध्ये कॉमेडी असतात, नक्की जाऊन बघा. नमस्कार. नमस्कार नमस्कार गोकुळ भाऊ. गुढीपाडव्याच्या खूप शुभेच्छा. धन्यवाद. तुम्हालाही गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा गोकुळ भाऊ. तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा. भाऊ कुठं आहे? भाऊ झोपले आहे. भाऊ झोपलेत. उठव का? ओ ओ, उठा की, 6 वाजले. ओ, झोपले तुमचे भाऊ.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini somoshi चॅनलमध्ये कॉमेडी व्हिडिओ असतात. उद्या हो, किती झोपायचं, बस की आता. किती झोपायचं, बस की. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini somoshi या चॅनलमध्ये कॉमेडी व्हिडिओ असतात. Ashwini somoshi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी कर्नाटकहून बोलत आहे, तुमच्याशी कर्नाटकहून बोलत आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini somoshi या चॅनलमध्ये कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. सर्वांचे धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.